म्हणजे इतका आयएएस झालेला माणूस माझा जुना दोस्त आहे, का असं वागतोय मला समजत नाही.
आयुक्तांच्या आदेशानुसार घरपट्टी वसूल करण्याचं काम आता जोराने सुरू आहे.
आजचे कोण कर्मचारी किंवा आयुक्त कोण आले तर त्यांना ठोपटून गावातून बाहेर काढून द्या. माझं तर असं म्हणणं आहे की ते जर गावात ग्रामपंचायतीत आले तर लोकांनी पकडून मारावं, तर लोकांनी पकडून मारावं, तर लोकांनी पकडून मारावं,
तुम्ही हे कॅमेऱ्यासमोर बोलताय.
100% मारावं. का कॅमेरासमोर बोलू नये?
8 तारखेला नालासोपाराचे आमदार राजन नाईक यांनी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, लोकप्रतिनिधींचं पण आयुक्त ऐकत नाहीत का?
नाहीच ना. म्हणजे यांचे कोण मंत्र्याला दाखला बसलेले आहेत? आता राजन नाईक तर भाजपाचे आमदार आहेत आणि त्यांचं जर ऐकलं नसेल, आता या गावाच्या मॅटरमध्ये पण मी पाहतोय, म्हणजे एकदम मूर्खपणाचा कळस आहे आयुक्तांचा.
तू सत्ताधारी पक्षाचा एक आमदार आयुक्तांच्या विरोधात आंदोलन करतोय, याचा अर्थ काय काढावा?
हो, कशाला राजन नाईक हे बीजेपीची नौटंकी करतात? जा मुख्यमंत्र्याकडे बसा आणि याची बदली करून टाका.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. गेल्या काही वर्षांपूर्वी वसईत 29 गावांसाठी एक मोठं आंदोलन उभं राहिलं. हे आंदोलन हायकोर्टापर्यंत गेलं. या विरोधात विजय पाटील, कायदेतज्ञ ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांनी हायकोर्टात एक PIL दाखल केली आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. गेल्या एक वर्षापासून Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त वारंवार गावं Vasai Virar शहर महानगरपालिकेतून न वगळण्याचं वक्तव्य करत आहेत. कोणाच्या सांगण्यावरून, कशासाठी, हे ते स्वतःच सांगू शकतात. परंतु या विरोधात पुन्हा एकदा एक आंदोलन उभं राहतंय. 29 गावांचा जर विषय आपण काढला तर 29 गावांमध्ये अनेक बार आणि रेस्टॉरंट आहेत. या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आज आपण ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलो आहोत. जाणून घेऊया याविषयी ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांचं नेमकं काय मत आहे. जिमीजी, Top 10 Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
Thank you, thank you.
Excise डिपार्टमेंटचं म्हणायचं झालं तर अलीकडेच तुम्ही कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे विजय पाटील यांच्या समर्थनात. नेमका काय विषय येतो?
बघा, आता कसं आहे की एक्साईज डिपार्टमेंटचा एक 29 जानेवारी 2025चा शासन निर्णय होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी बायफर्केट केलेलं होतं की म्हणजे 5,000पर्यंत लोकसंख्या असली तर ही चार्जेस, 5 हजारापासून 5 लाखापर्यंत, 5 लाख, मग अलग अलग स्लॉटमध्ये त्यांचे ते चार्जेस असतात. त्यामुळे आपल्या जे 29 गावं आहेत ती 5,000च्या खाली आहेत सगळीच ऑलमोस्ट. आता आमचे गास पण आहे ते 5,000च्या खाली आहे, तर त्यामुळे यांना 86,000 आणि काय ऑड फिगर हे लागते. आणि जे शहरामध्ये आहेत म्हणजे Vasai Virar महापालिकेमध्ये 20 लाखाची आहे म्हणून त्यांना 9 लाखाची ती फी लागते. मग तो मी धागा पकडला आणि मी हायकोर्टामध्ये याच्यामध्ये विजय शेठ आम्ही एक रिट पिटिशन पण फाईल केली, एक PIL पण फाईल केली आणि आम्हाला सक्सेस मिळाला. जस्टिस कुलकर्णी आणि जस्टिस सेठना यांच्या कोर्टाने मान्य केलं की हे जे ससूनवघर गाव आहे, सुवी पॅलेस एंटायटल जे आहे ससूनवघर गाव, ते ग्रामीणमध्ये आहे. त्यामुळे एक्साईज पालघरनी त्याच्यावर डिसिजन घेऊन त्यांच्याप्रमाणे तसं ग्रामीणचं शुल्क आकारावा. आणि त्याप्रमाणे विजय पाटलांचे सुवीर पॅलेस जे आहे त्यांनी यावर्षी ग्रामीणचं शुल्क दिलेलं आहे. गेल्या 13 वर्ष ते शहरातलं देत होते आणि 31 मार्च नंतर हा विषय झाल्यामुळे त्यांना कोर्टाच्या आदेशानुसार फक्त 86,000 रुपये पैसे भरायला लागलेले आहेत. त्यामुळे आता कसं झालेलं आहे की हायकोर्टाच्या निर्णयाने, जस्टिस कुलकर्णीच्या निर्णयाने जो 22/2/2024चा GS Patel साहेबांचा निर्णय होता त्याला कन्फर्मेशन मिळालेली आहे आणि ती गावं ही ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद पालघरमध्ये गेलेली आहेत. हा आयुक्त Anil Pawar हे का असं करतोय हे मला काय अजून समजत नाही.
तुम्हाला एक गोष्टीची कल्पना आहे का? 8 तारखेला नालासोपाराचे आमदार राजन नाईक यांनी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, लोकप्रतिनिधींचं पण आयुक्त ऐकत नाहीत का?
नाहीच ना, म्हणजे यांचे कोण मंत्रालयात आका बसलेले आहेत? आता राजन नाईक तर भाजपाचे आमदार आहेत आणि त्यांचं जर ऐकलं नसेल, आता या गावाच्या मॅटरमध्ये पण मी पाहतोय म्हणजे एकदम मूर्खपणाचा कळस आहे आयुक्तांचा. म्हणजे इतका आयस झालेला माणूस, माझा जुना दोस्त आहे, का असं वागतोय मला समजत नाही. आता ते आमच्या गावात डम्पिंग ग्राउंड टाकलेलं, आपण आवाज केला, ताबडतोब रद्द केलं ना. ही गावं महापालिकेत नाहीच आहेत साहेब. ही गावं कुठे आहेत? आज ग्रामपंचायतीमध्ये गावात. हा कसा काय आयुक्त लोकांकडून हे वसूल करतोय महापालिकेच्या आणि बळजबरीने गावं कशी काय ठेवलेली आहेत?
काय भूमिका आहे गावकऱ्यांची, काय भूमिका असेल? ते लोक Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या आदेशानुसार घरपट्टी वसूल करण्याचं काम आता जोराने सुरू आहे.
आता बघा, आता ही ऑर्डर आलेली आहे, कंटेम्प आहे. मी तर सांगतो 29 गावातल्या लोकांनी ग्रामपंचायतीचं पोझिशन घ्यावं, आपली ग्रामपंचायत आपल्या ग्रामपंचायतीत ताब्यात घ्यावी आणि कोण महापालिकेचे कोण कर्मचारी किंवा आयुक्त कोण आले तर त्यांना ठोपटून गावातून बाहेर काढून द्यावं, कारण त्यांच्याकडे कोणताही कायदेशीर अधिकार नाही. उद्या काही झालं सगळी कायदेशीर लढाई लढायची जिम्मेदारी माझी. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की ते जर गावात ग्रामपंचायतीत आले तर लोकांनी पकडून मारावं,
तुम्ही हे कॅमेरा समोर बोलताय.
100% मारावं. का कॅमेरासमोर बोलू नये? त्यांनी त्यांचा अधिकार दाखवावा. आयुक्त कोणत्या अधिकारात त्यांच्याकडे 29 गाव ठेवलेलं आहे ते दाखवतं, कोणत्या अधिकारात लोकांना नोटीस मारतो ते दाखवावं. काय आहे त्यांच्याकडे हक्क? आज हायकोर्टात ती गावं होती तर का होती? तर जो 2011ला स्थगिती आलेली म्हणून होती. 2022ला स्थगिती उठली, 24ला 22 फेब्रुवारी 2024ला स्थगिती उठली. हायकोर्टाचे कोणतेही डायरेक्शन नाही, मग त्या ऑर्डरचे इम्प्लिमेशन करायला नको? हे काय आहे? आता तर काल सुप्रीम कोर्टाने एक ऑर्डर दिली आहे, जी गोष्ट इम्प्लिमेंट होत नाहीत आणि जे जज करत नाहीत किंवा जे प्रशासन करत नाही त्यांच्यावर कारवाई करा असं सुप्रीम कोर्टाने सगळ्या देशातल्या हायकोर्टाला सांगितलेलं आहे.
8 तारखेला राजन नाईक आंदोलन करणार आहे.
ते आंदोलन करतायत ही गोष्ट मान्य आहे, परंतु सत्ताधारी पक्षाचा एक आमदार आयुक्तांच्या विरोधात आंदोलन करतोय, याचा अर्थ काय काढावा?
हो, कशाला राजन नाईक हे बीजेपीची नौटंकी करतात? जा मुख्यमंत्र्याकडे बसा आणि याची बदली करून टाका आणि चांगला IAS officer आणून बसवा. ही लोकांना कशाला हे बीजेपी वाले? मग याच्यात काय होतं माहितीये का, जे अकार्यक्षम लोक आहेत ते निवडून गेलेले तसं होत आहे ना. त्यांना प्रशासन कसं, अहो तुम्ही भाजपाचे आमदार आहात, राजन नाईक कोणाचा आमदार आहे? भाजपचा आमदार आहे. मुख्यमंत्री कोणाचा आहे? तुमचा आहे. शासन कोणाचं, प्रशासन कोणाचं? तुमचं आहे. मग काय तर आयुक्ताची हिंमत काय तुमच्या ऐकत नाही म्हणून उचलून फेका आणि दुसरा ऐकणारा माणूस आणून बसवा ना.
29 गावाच्या भूमिकेमध्ये आता विजय पाटील आणि जिमी गोन्साल्विसची काय भूमिका असणार आहे?
आम्ही आता, मी तुम्हाला आत्ताच बोललो 2 मिनिटं अगोदर, आम्ही लोकांना सांगणार आहेत, लोकांनी आम्हाला मतदान केलेलं आहे, आम्ही आमचा शब्द पाळलेला आहे. कायदेशीर बाजू सगळी मी सांभाळायला तयार आहे. कायद्यानुसार, कायदेशीर अधिकारानुसार आमची गावं ही ग्रामपंचायत मध्येच आहेत, तर लोकांनी गावाचं पोझिशन घ्यावं. आयुक्त किंवा त्याचे कोणतेही हस्तक गावात येत असतील, जसे चंबलचे चोर होते तसे चोर लोक येत असतील, तर लोकांनी त्यांना जसा धडा आपण आजपर्यंत दाखवलेला आहे गावांच्या लढ्यामध्ये, तसा लोकांनी बिनधास्त दाखवावा. जिमी गोन्साल्विस आणि विजय पाटील तुमच्या मागे आहेत. आपण आपल्याला शेवटी आता आपली लढाई आपल्याला लढायला लागेल आणि आपली गावं या म्युनिसिपालिटीच्या जाचामधून मुक्त करायला आता आपल्याला लागतील.
29 गावचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आपल्याला दिसून येते. गेल्या काही वर्षांपासून हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या कोर्टाच्या निर्णयाला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त गांभीर्याने का घेत नाही? गावकऱ्यांना एक इशारा देखील दिलेला आहे, Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी जर तुमच्यासाठी वसुलीला येत असतील तर त्यांना मारा. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.